नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. लग्न म्हणजे काय या विषयावर आधारित एका विचारवंतांच्या संकल्पनांनी समृद्ध भाषण आपल्याला दिलेलं आहे. हे भाषण मान्यवरांना असेल, सूत्रसंचालकांना असेल, ज्याला माईकवर लग्न समारंभाचं बोलायचं आहे किंवा लग्नाच्या बद्दलचा कोणता विचार मांडायचा असेल तर त्यांना हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लग्न म्हणजे काय यावर आधारित एक सुंदरसं भाषण. सन्मानाने उपस्थित मान्यवर, वधूवर, त्यांच्या परिवारातील सर्व सदस्य आणि प्रियजन उपस्थित बांधवांनो, आज या मंगल प्रसंगी आपण एका अत्यंत सुंदर आणि शाश्वत अशा नात्यांचे साक्षीदार या ठिकाणी आहोत. लग्न, पण खरंच विचार केलात का? लग्न म्हणजे नेमकं काय? विचारवंतांनी लग्नाच्या व्याख्या वेगवेगळ्या प्रकारे मांडल्या आहेत. स्वामी विवेकानंद म्हणतात, A happy marriage is the union of two good forgivers. म्हणजे सुखी वैवाहिक जीवन हे केवळ प्रेमावर नव्हे तर एकमेकांना क्षमा करण्याच्या, एकमेकांना समजून घेण्याच्या मोठेपणावरती टिकून असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मत याबाबत असं आहे, Marriage should be a union of equals. लग्न ही दोन समान व्यक्तींची एक साथ असावी, जिथे सन्मान, स्वातंत्र्य आणि परस्पर समजूत असते. संत कबीरदास महाराज याबद्दल बोलतात, प्रेमगली अतीन सांकरी तामे दोन समाही. अर्थात लग्नाच्या प्रेमरूपी मार्गावर मीपणा ठेवला तर ते नातं टिकणार नाही. लग्न म्हणजे आपण होण्याची प्रक्रिया आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज याबद्दल बोलतात, पती पत्नी म्हणजे दोन देह पण एक जीव. हे वाक्य सहजीवनाचं सार आहे. मंडळी मित्रांनो, लग्न ही केवळ एक सामाजिक परंपरा नाही तर ती एक जबाबदारी आहे, एक आस्था आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती एक यात्रा आहे, दोन जीवांची, दोन मनांची आणि दोन कुटुंबांची. होय, आणि याबाबतच चार्ल्स डार्विन यांनी असं म्हटलंय, Marriage is a partnership in evolution. या सहजीवनात दोघांनी बदल स्वीकारायचा असतो, समजून घ्यायचं असतं आणि आयुष्यभर एकमेकांचा हात घट्ट धरायचा असतो, सुखात आणि दुःखात देखील. आजच्या पवित्र समारंभात वधूवर एकमेकांसाठी केवळ नवरा बायको नाही तर ते मित्र, सखा, आधार आणि सोबती देखील आहेत. या सहजीवनाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुमचं आयुष्य प्रेम, विश्वास आणि परस्पर सन्मानानं भरलेलं असो. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.